कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
सावधान हिंदुस्तान न्यूज, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
sironcha तालुक्यातील kothapalli nadikuda ते चिंतारवेला रांगधमपेठा गावाकडे जाणारी रस्त्याची कामे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत करोडो रुपयांचे मंजूर होऊन एक ते दीड वर्ष होत आहे. गेल्या दीड वर्षांपासून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या संबंधित इंजिनियर आणि ठेकेदार रस्त्याची कामे कासवगतीने बांधकाम केले जात होते. त्या रस्त्यावरून येण्या जाण्या करणाऱ्या नागरिक आणि विद्यार्थ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यांवर खड्डे पडून वाहनाची अपघाते देखील होत होते. तात्काळ kothapalli nadikuda ते चिंतारवेला रांगधामपेडा गावाकडे जाणारे रस्त्याचे बांधकाम लवकरात लवकर सुरू करावे, अन्यथा येत्या पंधरा दिवसात चारही गावातील गावकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल भाऊ गण्यार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली sironcha तालुक्यातील sagar mulkala यांनी स्थानिक तहसीलदार तथा जिल्हाधिकारी आणि आमदार धर्मराव बाबा आत्राम तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजना कार्यालयात निवेदनातून देण्यात आली आहे. अखेर आंदोलनाची इशाऱ्याची दखल घेत kothapalli nadikuda ते चिंतारवेला रांगधामपेठा गावाकडील जाणारी रस्त्याची कामे सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्याने त्या चारही गावातील गावकऱ्यांनी अध्यक्ष sagar mulkala आणि त्याचे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी रवी बारसागंडी, sironcha.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.